येते आणि आपण बघताय की गोवंडी इथेही जे काँग्रेसचे जनसंपर्क कार्यालय आहे तिथे डॉक्टर सत्तार खान यांच्या माध्यमातूनही लोक बहिणींना कशा प्रकारे सुविधा मोफत फॉर्म नोंदणी व वाटप आपण बघताय इथे सध्या करण्यात आलेलं आहे. आणि आपण थोडक्यात त्यांच्याकडे जाणून घेऊया. इथे फॉर्म सध्या देण्यात आलेले आहे, फॉर्मच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याही कुठेतरी कशा प्रकारे आहेत. आता सध्या प्रत्येक जागेवर आपण बघतोय की बहिणींची तुंब गर्दी दिसते आपल्याला, पण इथे बहिणींना त्रास होऊ नये याकडे काळजी करताना डॉक्टर सत्तार खान यांनी ह्याबद्दल इथे त्यांच्या कार्यालयामध्ये फॉर्म वाटप त्यांनी ठेवलेले आहे. थोडक्यात आपण लाईव्ह जोडलेलो त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे योजना महिलांपर्यंत पोहोचते. सर, काय सांगाल, कशा प्रकारे महिलांपर्यंत ह्या योजना पोहोचतायत, काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाने सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून महिलांना याचा लाभ मिळावा, हा जो परिसर आहे आमचा मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्र, निरक्षर जास्त लोक आहेत, महिला भगिनी आहेत, परंतु या शासनाचा लाभ त्यांना मिळावा म्हणून आम्ही ह्या मुंबई काँग्रेसतर्फे प्राध्यापक वर्षाताई गायकवाड यांच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनानुसार मोफत हा फॉर्म वितरण करून तो भरून सुद्धा देण्याची व्यवस्था यासाठी आम्ही इथे हा संपर्क अभियान सुरू ठेवलेला आहे आणि बहिणीची सोय व्हावी, त्यांना त्रास होऊ नये हा यामागचा आमचा उद्देश आहे. ही सर्व सेवा आम्ही मोफत पुरवतो आहे, त्यांचे फॉर्म सुद्धा भरून देत आहे, जेणेकरून फॉर्म मंजूर झाल्यानंतर त्यांना 1500 रुपये महिन्याचा लाभ मिळावा, हा यामागचा आमचा उद्देश आहे.
सर, किती लोकांना आतापर्यंत फॉर्म वाटप झालेले आहेत आणि काय अडचणी वगैरे येत आहेत?
सुमारे आतापर्यंत आम्ही 340 लोकांना हे फॉर्म वाटप केलेले आहेत. दररोज 200-300 200-300 महिला भगिनी येत आहेत. ह्या वार्डच्या बाहेरचे लोक सुद्धा महिला इथे येत आहेत. मानखुर्द, शिवाजीनगर, बैंगनवाडी, लिंबोणीबाग हा सर्व परिसर, जनतानगर इथल्या महिला भगिनी येतात. निरक्षरता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना मोफत फॉर्म देऊन सुद्धा फॉर्म भरून द्यावा लागतो, जेणेकरून त्यांचा अंगणवाडीमध्ये ज्या सेविका आहेत त्या ऑन भरून देतील आणि त्यांचा अर्ज पास होईल, हा यामागचा उद्देश आहे.
शासनाने एक मोठा हे फॉर्म मध्ये फेरबदल केले असं माहीत पडलं आहे. कुठेतरी पहिला जे हे काढलं होतं लाडकी बहिणा ही स्कीम असतात, त्याच्या बरोबर उत्पन्नाचा दाखला आणि जन्मपत्रिका ही मागत होते, पण काही लोकांकडे जन्मपत्रिका नाही आणि उत्पन्नाचा दाखला नाही, त्यांना कसा याचा लाभ भेटणार आहे?
सुरुवातीला 2 दिवस अधिवेशन कालावधीमध्ये असा GR त्यांनी शासन निर्णय काढला होता, परंतु 2 दिवसानंतर त्यामध्ये सुधारणा आली की डोमासाईल सर्टिफिकेट जे आहे नसेल तरी चालेल, उत्पन्नाचा दाखला नसेल तरी चालेल आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं 15 वर्षाचं वास्तव्य, जसं उदाहरणार्थ शिधापत्रिका किंवा निवडणुकीचं मतदार वोटर कार्ड वगैरे असेल, बँकेचं पुस्तक असेल तरी त्यांना या माध्यमात सवलत देण्यात यावी असा शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. त्यानुसार आम्ही सर्वांना हे फॉर्म वगैरे काढून मोफत भरून सुद्धा देत आहोत.
तर अनेक अडचणीच्या समोर जावं लागतं. काही लोक शिक्षित आहेत, काही लोक शिकलेले नाही आहेत आणि प्रत्येक जागोजागी गर्दी मोठ्या प्रमाणात दिसते आणि लोकांना होणारा त्रास त्याच्यापासून वाचण्यासाठी कशा प्रकारे आपण इथे योजना केलेली आणि कशा प्रकारे आपण त्यांना समजवताय, सांगताय आणि पुढे कशा प्रकारे त्यांना पाठवताय?
आमचे काही कार्यकर्ते खास करून हे मोफत फॉर्म भरण्यासाठी इथे उपलब्ध असतात. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत आम्ही ही सेवा मोफत पुरवत असतो. समोर सुद्धा कार्यालय आहे, तिथे सुद्धा मी फॉर्म वगैरे त्यांना वितरित करून वाटप करत असतो, जेणेकरून आमच्या इथल्या ज्या बहिणी आहेत, महिला आहेत, त्यांना याचा लाभ पुरेपूर घेता येईल. हा यामागचा आमचा उद्देश आहे.
सर, ज्या प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढण्यात आली, तर तसंच आता ई चलान संदर्भातही प्रत्येक जागोजागी विरोध होतोय. प्रत्येक जागोजागी रिक्षा टॅक्सी चालकही रस्त्यावर आहेत. त्यांचंही एक मागणी आहे की लाडकी बहीण जशी आपण योजना राबवली, लाडका भाऊ म्हणून आपण ई चलान रद्द करावा, जेणेकरून जसे कर्नाटक आणि इतर जागेवरती माफ करण्यात आलेलं होतं तसं इथेही वाहनधारकांना त्याच्यातून सुटका व्हावी. काय सांगता?
नक्कीच ही ई चलानच्या नावाखाली मोठी फसवणूक असते. विनाकारण गाडीचा फोटो घेऊन ई चलान करतात. कधी कधी त्या वाहन चालकाची चूक सुद्धा नसते, परंतु एक प्रकारे दडपशाही आहे आणि ती बंद झाली पाहिजे, याला माझा पाठिंबा आहे आणि शासन माझ्या मते हे करणारच अशी मला खात्री आहे. तसंच आता प्रत्येक विभागामध्ये लाईटचे एवढे बिल मोठ्या प्रमाणात येतात की घरखर्च चालवायचा की लाईट बिल भरायचा. कधी कधी ते एक महिन्याचा खर्च जेवढा आहे तेवढं लाईट बिल येत आहे. तर गरीब लोकांनी काय करावं, याकरता मुंबई काँग्रेसने ठरवलेलं आहे की उद्या 11 जुलैला दुपारी 2 वाजता BKC मध्ये अडाणीचं जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने मोर्चा काढायचा आणि या प्रश्नाला वाचा फोडायची. यासाठी आमचे मुंबईचे अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव सुद्धा उपस्थित राहणार आहेत. हा मोर्चा आमच्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा प्राध्यापक वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वात तिथे निघणार आहे आणि लाखो कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा उद्या BKC मध्ये निदर्शनं करणार आहेत.
वीज बिल कमी करण्यासाठी.
सर, जसं आता आपण सांगितलं, डाळींचे भाव वाढले, भाज्यांचे भाव वाढले, एक सर्वसामान्य माणूस घर चालवणार कसा? आता जिओ आणि इतर फोनच्या कंपन्यांनीही आपला दर वाढवलेला आहे, तर माणूस पूर्णपैकी हतबल झालेला आहे. तर ह्याकडे कशा प्रकारे लोकांना सुटका भेटेल आणि आपण कशा प्रकारे याचा पाठपुरावा करणार आहात?
बघा, सध्या जे शासन सध्या आहे महाराष्ट्रामध्ये हे आणि केंद्रामधलं सुद्धा एक लोकांची पिळवणूक करून जे मोठमोठे उद्योगपती आहेत ते गब्बर कसे होतील हा या मागचा त्यांचा मानस आहे. शेतकऱ्यांचं पण शोषण होत आहे. इथे एक प्रकारे भाव वाढवून गरीब आणि गरजू नागरिक आहेत ते जेरीस आलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांना त्यांचा योग्य मोबदला दिला जात नाही आहे. असा हा राज्य शासन आणि केंद्रातला पण प्रकार आहे. हा कुठेतरी याला झुगारून लावावा लागेल, ही दडपशाही त्यांची बंद करावी लागेल. यासाठी जनजागरूकता मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हल्ली झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीत रिझल्ट तुम्ही पाहिलेले आहेत. असेच रिझल्ट आता 2-3 महिन्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा लागतील, कारण लोक जनता एवढे जेरीस आलेले आहेत. ज्या बहिणीला घर चालवावं लागतं त्या दुःखाचे आणि रक्ताचे अश्रू आवंडे असे गिळून आपलं ते घर चालवत असतात. त्यांना माहिती आहे की किती महागाई आहे. आज भाजीचे दर, डाळीचे दर गगनाला भिडलेले आहेत आणि नुसती शेतकऱ्यांची पिळवणूक करून आणि गरिबांची पिळवणूक करून अडाणी आणि रिलायन्सवाले जे आहेत अंबानी हे गब्बर होत जावे हा त्यामागचा उद्देश आहे असं मला दिसून येत आहे.
तर आपण बघितलं की इथे ज्या बहिणी आहेत त्यांच्या हातात फॉर्म आहे. एकीकडे अशी ही योजना राबवण्यात येते आणि दुसरीकडे महागाईचा जो भार आहे तो मुंबईकर आजही झेलतोय आणि एकीकडे डाळ असेल, घरातल्या लागणाऱ्या भाज्या असेल, त्यांचाही भाव गगनाला भिडताना आपल्याला दिसतोय. किचनचा बजेट कुठेतरी कोलमडलेला आहे आणि अशामध्ये पाऊस पडतो एकंदरीत योजनेचा, पण योजना समोर येत आहेत पण लोक कुठेतरी हतबल झालेले दिसत आहेत. 3 सिलेंडर मोफत देण्याचंही ऐलान करण्यात आलेलं होतं, पण एकीकडे अशा प्रकारे घोषणांचा पाऊस पडतो आणि दुसरीकडे मुंबईकर कुठेतरी हतबल झालेला आहे आणि कुठेतरी घर कसं चालवायचं ह्याकडेच आता सध्या हा प्रश्न महिला भगिनींना पडलेला आहे. तर नक्कीच या संदर्भात आपल्याला काय वाटतंय, बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
बाबांचे फोटो नाही येणार.